पुणे पालिका निवडणुकांच्या तोंडावर भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये श्रेयवादाची लढाई रंगली आहे. वानवडी इथं पालिकेच्या वतीनं बांधण्यात आलेल्या टाकीचं अजित पवारांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. मात्र पाण्याची टाकी बांधण्यात राज्य सरकारचाही वाटा आहे असा दावा भाजपनं केला आणि उद्घाटन सोहळ्याजवळ आंदोलन केलं. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना का बोलावलं नाही असा सवाल आंदोलनकर्त्यांनी केला. येत्या काही महिन्यात पुणे महापालिकेची निवडणूक आहे. या निवडणुका तोंडावर आल्यानंतर आता श्रेयवादाचं राजकारण देखील रंगताना पाहायला मिळत आहे.
केंद्रात आणि राज्यात आमचं सरकार आहे म्हणून आम्ही म्हणू तिथं तेच झालं पाहिजे असं नाही चालत. उद्याच्याला तुम्ही म्हणाल कुठली तरी ग्रामपंचायत, तिथं पण आम्ही म्हणू तसंच झालं पाहिजे, मग त्या ग्रामपंचायतीला अर्थ काय? आज प्रशांत जगताप महापौर आहेत, सभागृह नेते शंकर केमसे आहेत, विरोधी पक्ष नेते तिथं आहेत, बाकीचे सहकारी आहेत, गटनेते आहेत, सगळे मिळून निर्णय त्या ठिकाणी घेत असतात.
मुख्यमंत्र्यांना भेटण्याआधी आजी माजी नेत्यांची विचारपूस होते, मात्र गुंड बाबा बोडके विना चौकशी मुख्यमंत्र्यांना भेटतोच कसा असा सवाल अजित पवारांनी विचारलाय. गुंड बाबा बोडके आणि मुख्यमंत्री यांच्या भेटीनंतर एकच वाद सुरू आहे. त्यावरून अजित पवार यांनी मुख्यमंत्र्यांवर निशाणा साधला. पुण्यात महापालिकेनं बांधलेल्या पाण्याच्या टाक्यांचं त्यांनी उद्घाटन केलं. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते.
मी ते सगळे फोटो बघितले. हे आता सांगतात हावरे मिस्टर आणि मिसेस आलेले होते आणि त्यांनी त्याला आणलेलं होतं. मग हावरेंच्या बरोबर कोण आलं ते पहिल्यांदा ह्यांच्या लक्षात यायला नको का? तो बिन हावरा आहे का आणखीन कोण आहे हे ह्यांना कळायला नको होतं का? हे मला त्यांचं कळत नाही.
विधान परिषदेच्या जागांसंदर्भात आज काँग्रेस नेत्यांची दिल्लीमध्ये बैठक होणार आहे. काँग्रेस नेते अशोक चव्हाण, विखे पाटील, मोहन प्रकाश हे राहुल गांधी यांच्याशी चर्चा करणार आहेत. विधान परिषदेच्या स्थानिक स्वराज्य संस्था कोट्यातल्या सहा जागा आहेत, त्यातल्या तीन जागा काँग्रेसला मिळाव्यात अशी राष्ट्रवादीकडे मागणी करण्यात आली आहे. सध्या सहा जागांपैकी चार जागा राष्ट्रवादीकडे आहेत, तर प्रत्येकी एक एक जागा काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाकडे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस जिंकलेल्या जागा सोडायला तयार नसल्यानं आजच्या काँग्रेस बैठकीत काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वपूर्ण आहे. ऊसाची पहिली उचल किती मागायची हे आम्ही चोवीस ऑक्टोबरला ठरवू असं मत खासदार राजू शेट्टी यांनी व्यक्त केलं. जयसिंगपूरला होणाऱ्या पंधराव्या ऊस परिषदेत त्यांनी आपली भूमिका मांडली. ते सांगलीत पत्रकारांशी बोलत होते. आमची ऊसाची कांडी सोन्याच्या दरानंच विकली गेली पाहिजे असं वक्तव्यही राजू शेट्टी यांनी केलं. यावेळी योग्य दर मिळाल्याशिवाय ऊस तर देणार नाहीच, पण कारखाने देखील सुरू करणार नाही असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी यांनी सरकारला दिला आहे.
वर्षभर लातूर दुष्काळानं होरपळला, आता कुठे पाणी पुरवठा सुरळीत झालाय, त्यात लातूरचे नगरसेवक दार्जिलिंगच्या दौऱ्यावर गेलेत. विशेष म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या पस्तीस नगरसेवकांनी ही ट्रिप केली, ज्यासाठी लातूरकरांच्या खिशातील पस्तीस लाख रुपयांचा चुराडा झाला. भरपूर पाऊस पडूनही पाण्याचं योग्य नियोजन न करणारे नगरसेवक दार्जिलिंगला जाऊन नेमकं काय शिकून येणार आहेत असा प्रश्न नागरिक विचारतायत. मराठा मोर्चानंतर आता राज्यात दलित मोर्चांचं वारं वाहू लागलंय. ॲट्रॉसिटी कायद्याच्या कडक अंमलबजावणीच्या मागणीसाठी परभणीतील दलित समाज रस्त्यावर उतरला होता. शहरातल्या शनिवार बाजारमधून निघालेल्या या मोर्चात महिला आणि तरुणांचा सहभाग मोठा होता. हा मोर्चा कोणत्याही समाजाविरोधात नसून दलितांच्या न्याय हक्कांसाठी असल्याचं मोर्चात सांगण्यात आलं. तर मोर्चात दलितांसह मुस्लिम आणि इतर समाजही सहभागी झाला होता. सांगोल्याचे ज्येष्ठ आमदार गणपतराव देशमुख यांना गेल्या सहा महिन्यांपासून दहा कोटींच्या खंडणीसाठी धमकावलं जातं. याचा निषेध करण्यासाठी सांगोला शहर आणि तालुक्यात काल कडकडीत बंद पाळण्यात आला. हजारो नागरिकांनी मूकमोर्चा काढून या धमकी सत्राचा निषेध केला. चार एप्रिलपासून सतत निनावी पत्राद्वारे देशमुख यांना धमकी दिली जाते. दहा कोटी रुपये द्या अन्यथा कुटुंबाला जीवे मारण्यात येईल अशी धमकी या पत्रातून देण्यात येते. या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल झाली असून पोलिसांनी आरोपीला पकडण्याचा प्रयत्नही केला, मात्र तो अपयशी ठरला आहे. दिवाळीमध्ये खास बस चालकांकडून होणारी प्रवाशांची लूट थांबवण्यासाठी राज्य सरकारनं यंदा एस टीच्या भाड्यात मात्र नाममात्र दरवाढ करण्याचा निर्णय घेतला. दरवर्षी ही दरवाढ दहा टक्क्यांहून अधिक असते, पण यंदा मात्र एस टीनं किमान दरवाढ करण्याचा निर्णय घेतला. या दरवाढीनुसार साध्या आणि निमाराम बसच्या भाड्यात अवघ्या दहा टक्क्यांची वाढ करण्यात येईल. एसीच्या कॉम्प्रेसरमध्ये शॉर्ट सर्किट होऊन लागलेल्या आगीनं एका वृद्धाचा मृत्यू झाल्याची घटना वसईत घडली आहे. वसईतल्या एव्हरशाईन सिटी परिसरातील सॅव्हिओ इमारतीतल्या दुसऱ्या मजल्यावरील प्रवीण मिस्त्री यांच्या घरातील एसीनं अचानक पेट घेतला आणि पाहता पाहता त्यांचं अख्खं घर आगीच्या झळांनी वेढलं गेलं. सुदैवानं मिस्त्री यांच्या मुलाला जाग आली आणि मिस्त्री कुटुंब बचावलं. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आगीचा धूर वरच्या मजल्यावरील उदय कांते यांच्या घरात पसरला आणि त्यात कांते यांचे मामा जे बासष्ट वर्षे होते जयंत देशकर यांचा मृत्यू झाला.
मम्मी उठी पहले और फिर ना देखी तो मम्मी को सांस लेने प्रॉब्लम हो रहा था. मम्मी देखी सब जगह लाइट बंद थी, तो फिर मम्मी खोल के देखी ना, खोल के देखी तो फिर देखा पूरा आग था. फिर हम लोग को उठाए और फिर मैंने सबको उठाया.
त्यांच्या घराच्या त्याच्या वरचा जो फ्लोअरचा फ्लॅट होता त्या फ्लॅटमध्ये बाजूने आग जाऊन बाहेरून पडद्याच्या सा साह्याने आग लागली आणि त्याच्या बे गॅलरीमध्ये वायरीचा वायर पडलेल्या वायरला आग लागल्या. वायर लागल्यामुळे मग त्या फ्लॅट धारकाला जास्त इजा पोचली आणि त्याच्यातला एक माणूस दगावला.
नोकर भरतीवरील कपात उठवली जावी या मागणीसाठी पुण्यात एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांनी मोर्चा काढला. राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले सुमारे एक हजार विद्यार्थी या मोर्चात सहभागी झाले होते. शनिवारवाडा ते विधानभवन मार्गावर हा मोर्चा काढण्यात आला. त्यामुळे शनिवारवाडा आणि पुणे स्टेशन परिसरात वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. अलीकडेच सरकारनं विविध विभागांच्या नव्वद हजार जागांची कपात करण्याचा निर्णय घेतला. परिणामी वर्षानुवर्ष स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे विद्यार्थी काळजीत आहेत. सरकारनं हा निर्णय मागे घ्यावा ही विद्यार्थ्यांची प्रमुख मागणी आहे. भारतीय जनता युवा मोर्चाच्या माजी मुंबई विभाग अध्यक्षावर विनयभंगाचा आरोप करणाऱ्या अभिनेत्री मैथिली जावकर हिनं या संदर्भातील महिला आयोगातील केस थांबवण्याची मागणी घेतली आहे. शूटिंगमुळे आपल्याला ही केस चालवणं जमणार नसल्याचं स्पष्टीकरण मैथिलीने दिलंय. मार्च महिन्यात मथुरेत झालेल्या भाजयुमोच्या परिषदेत मुंबई अध्यक्ष गणेश पांडेनं आपला विनयभंग केल्याची तक्रार मैथिलीनं पत्राद्वारे आशिष शेलार यांच्याकडे केली होती. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणी लक्ष घालून गणेश पांडेला पक्षातून निलंबित केलं होतं. त्याच्या विरोधात एफ I R दाखल झाली असून ही केस नक्कीच लढवणार असं मैथिलीनं सांगितलंही होतं.
असे माझे सिनेमे गेले हातचे, माझे शोज गेले हातचे. त्यानंतर आता पार्टीनी मला सेन्सॉर बोर्डावरही पाठवलंय. मग सेन्सॉरच्या फिल्म्स असतात, त्याची आम्ही कमिटी म्हणतो, त्या कमिटीला मला हजर राहता येत नाही, तेही माझं नुकसान होतंय. म्हणून मला राज्य महिला आयोगात केस वेळेच्या अभावी चालवता येत नाहीये.
डोंबिवलीतल्या नव्वदाव्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाच्या लढतीत साहित्यिक डॉक्टर जयप्रकाश घुमटकर यांनीही उडी घेतली आहे. त्यामुळे अध्यक्षपदाची निवडणूक आणखीनच चुरशीची होणार आहे. प्रसिद्ध साहित्यिक प्रवीण दवणे आणि डॉक्टर अक्षयकुमार काळे यांच्यानंतर डॉक्टर घुमटकर यांनी आपला अर्ज सादर केला.